हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल लर्न अँड ग्रोमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. तर आज आपण पाहणार आहोत आख्यात विचार. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंचा आनंद घ्या. तर आज पाहू आपण आख्यात विकार. आख्यात विकार म्हणजे त्याला काय म्हणतात तर काळ व अर्थ असे सुद्धा म्हटले जाते. काही पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख काळ व अर्थ असा केलेला आहे. आता आख्यात विचार विकार म्हणजे काय बघा, संस्कृतमध्ये क्रियापदालाच काय म्हणतात तर आख्यात असे म्हणतात. तर क्रियापदांना किंवा आख्यातांना किंवा जो मूळ धातू आहे त्याला तो, ला, ई, ईल, उ, वा इत्यादी जे प्रत्यय लागून विविध काळ व अर्थ यांची रूपे तयार होतात आणि त्यांनाच काय म्हणतात तर आख्यात प्रत्यय म्हणतात. म्हणजे ई, ईल, उ, वा, ई हे काय आहेत तर आख्यात प्रत्यय आहेत. मग काळ व अर्थ क्रियापदांना होणारे विकार असल्यामुळे यांनाच आख्यात विकार असे सुद्धा म्हणतात. आता बघा, एकूण किती आख्यात आहेत? एकूण चार काळ व तीन अर्थ असे एकूण मिळून सात आख्यात होतात. तर ते कोणते कोणते आहेत? तर पहिले चार काळ कोणते? तर साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ, रीती भूतकाळ आणि हे काय आहे? हे चार काळ आहेत. आणि तीन अर्थ कोणते? तर आज्ञार्थ, विध्यार्थ आणि संकेतार्थ असे काय आहेत? तीन अर्थ असे एकूण मिळून सात आख्यातविकार होतात. तर आता को ते आख्यातविकार कसे होतात ते आता आपण पाहू. आता आपण एक मूळ धातू घेऊ, बस. बस हा धातू घेऊ आणि बस या धातूला कसा प्रकारे आख्यातविकार होतो ते पाहू. बघा, आता साधा वर्तमान काळामध्ये बसतो हा हे क्रियापद तयार होते. तर याला काय झालेलं आहे? बस या धातूला तो हा प्रत्यय लागतो. कोणता? तो. तो म्हणून याला काय म्हणतात तर ता आख्यात म्हणतात. काय म्हणतात? ता आख्यात. बसतो, बसते असे ज्यावेळेस येतो तो असतो ता आख्यात. तसेच साधा भूतकाळ. आता साधा भू भूतकाळामध्ये बस या धातूला ला प्रत्यय लागून बसला हा काय बसला हे काय झालं? क्रियापद तयार झालं. तर इथं काय झालेलं आहे? ला हा प्रत्यय लागलेला आहे. कोणता? ला हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? ला आख्यात म्हणतो. ओळखणं खूप सोपं आहे मित्रांनो. ज्यावेळेस ला प्रत्यय लागतो त्याला ला आख्यात, त्या ज्यावेळेस तो ते असे प्रत्यय लागतात त्यावेळेस त्याला ता आख्यात म्हणायचं. तिसरा आहे साधा भविष्यकाळ, म्हणजेच काय? बसेल. आता बघा, इथं बस या धातूला ई ल ईल हा प्रत्यय लागलेला आहे. कोणता? ईल हा प्रत्यय लागला आहे, म्हणून याला ईल आख्यात किंवा ई लाख्यात असे म्हणतात. कोणता? ईल आख्यात किंवा ई लाख्यात असे म्हणतात. तसेच रीती भूतकाळ. रीती भूतकाळमध्ये आपण बसे, बस या धातूला फक्त ई बसे किंवा बसू हे क्रियापद आहे त्याला ई हा प्रत्यय लागतो, म्हणून तिथं काय म्हणतो आपण तर ई आख्यात म्हणतो. हे झाले चार काळ. तर आता तीन अर्थ पाहू, आज्ञार्थ, विध्यर्थ आणि संकेतार्थ. हे अर्थ आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत विस्तारित रूपात. आता पहा, आज्ञार्थमध्ये बस या धातूला उ हा प्रत्यय लागून काय तयार झालेला आहे तर बसू हे क्रियापद तयार झालेलं आहे, म्हणून याला काय म्हणायचं? उ आख्यात. काय म्हणायचं? उ आख्यात. तसेच विद्यार्थ, विद्यार्थ या क्रिया अर्थ अर्थामध्ये बस या धातूला वा हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणून हे काय झालं? वा आख्यात. तसेच तिसरा अर्थ आहे संकेतार्थ. बसता काय आहे प्रत्यय लागलेला? ता, म्हणून हे झालं ता आख्यात. परंतु या आख्यातामध्ये मित्रांनो इथं सुद्धा ता आख्यात आहे, म्हणजे साधा वर्तमान काळामध्ये, आणि संकेतार्थीमध्ये सुद्धा ता आख्यात आहे. तर मग साधा वर्तमान काळातील जो ता आख्यात आहे तो आहे प्रथम ता आख्यात आणि हा आहे तो द्वितीय ता आख्यात, आणि हा आहे चार काळांमधला आणि हा आहे तीन अर्थांमधला आख्यात. ओके मित्रांनो, समजलं? परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात की ता आख्यात हा कोणत्या काळामध्ये असतो. आता बघा इथं काळ म्हटलेला आहे म्हणून काय येणार मित्रांनो? साधा वर्तमान काळ. तसेच दुसरा प्रश्न असा पण होऊ शकतो, ता आख्यात हा कोणत्या अर्थात असतो? तर कोणता अर्थ येतो? संकेतार्थ. अर्थ म्हटलं की संकेतार्थ. आता हे झाले बस या धातूचे आख्यातविकार. आता आपण या जागी दुसरा एक धातू घेऊ आणि त्याचा आख्यातविकार पाहू कसा होतो. तर आता आपण घेऊ कर हा धातू. आता बघा, कर या धातूचा साधा वर्तमान काय काय होतो तर करतो. काय होतो? करतो. दुसरा साधा भूतकाळ काय होता? केला. साधा भविष्यकाळ काय होतो? करील. रीती भूतकाळ करी. आज्ञार्थ काय होणार आहे? करू. विद्यार्थ काय? करावा. आणि संकेतार्थ काय? करतो. तर अशा प्रकारे कर या धातूचा आख्यातविकार चा चार काळात आणि तीन अर्थामध्ये होतो. तर हेच काय झालं? ता आख्यात. आता इथं बघा, काही धातूंना काय होतं बघा, भूतकाळाचे जे प्रत्यय लागताना त्यांच्या काय होतो? रूपामध्ये बदल होतो. आता क कसं तर बघा, करचं भूतकाळ करताना केला, जा गेला, मर मेला, दे दिला, ये आला, धु धुतला, हो झाला, घे घेतला. अशा प्रकारे काय होतं, त्यांच्या दुसऱ्या शब्द अक्षरामध्ये बदल होतो. होच तर पूर्ण शब्दच बदलला जातो. मग असे काय होतात तर प्रत्यय लागताना त्यांच्या रूपामध्ये बदल होतात. समजलं मित्रांनो? आज आपण पाहिलं आख्यातविकार हा घटक. आणि आख्यातविकार एकूण किती असतात, एकूण आख्यात किती आहेत तर सात आख्यात आहेत, चार काळ आणि तीन अर्थाचे आख्यात आहेत. तर तुम्हाला जर हा आख्यातविकार घटक स समजला असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या लाय व्हिडिओला लाईक करा. Bye bye friends.